55, 4855.
लेबल आहे का याचं? म्हणजे किती वकलं आले होते? वकलं कमी आले का कुरमुऱ्याचे आज?
आहे 2-3.
कुठून कुठपर्यंत भाव आहे कुरमुऱ्याचा?
आहे ना 4-4 हजार.
3000 ते 4000. धन्यवाद. माऊली, किती पोते आणले होते आज?
4.
कुठपर्यंत भाव निघाला? कुठून कुठपर्यंत आहे?
37, 38, 39 पर्यंत गेला आज.
म्हणजे 4000पर्यंत वाढ आहे.
आज वाढली रेंज. हा.
माळेगाव काजी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
हा, बराबर.
धन्यवाद. त्याचा माल पाहू शकता, 3700 रुपये क्विंटल. आणि कमीत कमी कमीत कमी भाव कुठून आहे?
भाव वाढले आता वालाला. कमीत कमी 4, 6, 4 41, 42.
तो जास्तीत जास्त झाला, कमीत कमी.
कमीत कमी 3500 पुढंच आहे.
धन्यवाद. का 45 आला आता.
हा.
3850. त्याचा माल पाहू शकता. लेबल घ्या भाऊ. 3850 तुमचा आहे का? 4500 रुपये. याच्यावरती नाही ना दादा भाव? शेवटचा भाव हा. 4500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, किती पोते आणले होते आज? कुठले गाव कोणतं आपलं? तालुका कळवण. धन्यवाद.
55, 4855. 1000, 12, 13, 2000. देना हातात, देना हातात.
तुमचं आहे का? घ्या भाऊ.
2000.
दादा, थोडा माल बघू का? 4000 केलं ना? द्या एकदा. 4000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा, अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. 5000 रुपये. कोणती व्हेरायटी दादा ही? हा माऊली, व्हेरायटी माहिती आहे का? घेवडा व्हेरायटी कोणती आहे? वैष्णवी. धन्यवाद.
हॅलो.
5300 रुपये क्विंटल मित्रांनो. लेबल पाहू शकता.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 650 रुपये क्विंटल, 650 रुपये क्विंटल बीट, 650 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 900 गेलं नाही?
हां.
लेबलला जायचं, लेबल बघून आहे का?
हां, तिकडे लेवल भाऊकडे.
किती कट्टे आणले होते आज?
हां,
याच्यावरती पण भाव आहे का?
नाही.
900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो बीट. धन्यवाद दादा.
Thank you thank you.
Okay. 1100 रुपये क्विंटल, 1100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो बीट.
ते बसेल पाहिजे तिथे.
माऊली, याच्यावरती पण भाव आहे का हो?
नाही नाही, 1100 गेला आहे.
शेवटचा भाव 1100 रुपये.
आज होळीमुळं कमी गेला.
बरं, पहिला नंबर तुमचा आहे आज, तरी काहीच नाही 1100.
काय ते 1100, 1200 1300 पाहिजे होतं.
धन्यवाद. 1100 रुपये क्विंटल. घ्या शिवून आता काय. 1920,
लगेच.
1920 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2700 रुपये शेकडा, 2700 रुपये शेकडा. 1800 रुपये शेकडा अशा प्रकारचे शेपू पाहू शकता मित्रांनो. 1800 रुपये शेकडा. माऊली, किती जोड्या आणल्या होत्या आज? शेपूचे कुठून कुठपर्यंत भाव आहेत आज? 1800, 1800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1800 रुपये शेकडा सुपर शेपू. 1000 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 1000 रुपये शेकडा अशा प्रकारची जोडी पाहू शकता. 1000 रुपये शेकडा मेथी.
नाही, काही वेळेला भाव राहतो ना. आता परवा तर 35च्या पुढे जाईल होती, 35 रुपये 34.
1500 रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारची मेथी पाहू शकता. मोठं जोडी बांधलेले 1 किलो प्लस, 1500 रुपये शेकडा मेथी, 1500 रुपये शेकडा.
अशा प्रकारची जास्त वाढलेली कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, 1400 रुपये शेकडा. गावठी कोथिंबीर 1400 रुपये शेकडा. 1900 रुपये शेकडा. अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, 1900 रुपये शेकडा. 1900 रुपये शेकडा चायना कोथिंबीर. 2400 रुपये शेकडा, 2400 रुपये शेकडा. अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, 2400 रुपये शेकडा. 3300 रुपये शेकडा. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, 3300 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. 3300 रुपये शेकडा. 4500 रुपये, 4500 रुपये. कोणाचा आहे लेबल?
हा बोल.
अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू
एकटीच्या अजून गाडीची सोय नाही अजून, एकटीचा विषय चालला. काय गेलेच पाहिजे असं काय तरी बोलतो तो
4500 रुपये शेकडा.
कधी तुमच्या याला आले का? आले का?
जुडा म्हणजे जुडा. हा 5700 ना तुमची आहे काही?
हा.
दादा किती जुड्या आणल्या होत्या आज?
800.
काय भाव गेली? 57. धन्यवाद. 5700 रुपये शेकडा. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता. हा शेवटचा भाव झाला का बंधू? का याच्यावरती पण भाव आहे?
नाही, याच्यावर.
धन्यवाद. शेवटचा भाव 5700 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर.